हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बीपी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्स मध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवटी इन्शुरन्स बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद सर्व पत्रकार साडेसात तासानंतर आपली पुरंदर तालुक्याची आमसभा पुरंदर हवेलीचे त्या ठिकाणी संपलेली आहे एक महत्त्वाची गोष्ट आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आणून द्यायची आहे खरं म्हणजे काल मुख्यमंत्री जनसंपर्क का कार्यालयातून रात्री बारा वाजता त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची एक उद्या आजच्या कार्यक्रमाची त्या ठिकाणी पूर्ण दिवसाचा दिनक्रम त्या ठिकाणी आला त्या दिनक्रमामध्ये दुपारी दीड वाजता पुणे पुरंदर हवेलीमधील विविध प्रश्नांबाबत बैठक सह्याद्री अतिथीगृह मलबार हिल्ला त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांनी लाव लावल्यासंदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांच्या सचिवालयातनं पत्र आलं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना मला हे पत्र समजल्यानंतर सकाळी सात वाजता मी मुख्यमंत्र्यांचे जे पी एस आहेत ते पी एस साहेबांशी सुद्धा समक्ष बोललो मी पत्र दिलं मुख्यमंत्री साहेबांना की महोदय सदर्व आपण ती मिटिंग लावलेली आहे विविध प्रश्नांच्या बाबत मी या भागाचा लोकप्रतिनिधी आहे आपण सदर्व मिटिंगची तारीख पुढे ढाकलावी कारण एक महिन्यापूर्वी आम्ही पुरंदर तालुक्याची आमसभा त्या ठिकाणी लावलेली आहे आणि हे जे प्रश्न आहेत हे माझ्या मतदारसंघातले आहेत ह्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आपण ती मिटिंग पुढे ढकलावी आणि पुन्हा एकदा आम्हाला वेळ द्यावा त्याप्रमाणे आम्ही त्या मिटिंगला उपस्थित राहतो परंतु दुर्दैव असं आहे आत्ता मला त्या ठिकाणी मुंबईवरून समजलं की दीड वाजता ती मिटिंग मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये दहा मिनिटाची घेण्यात आली मला माहीत नाही अजूनपर्यंत की काय त्या ठिकाणी झालं आहे किंवा काय घडलं आहे परंतु दुर्दैव असं आहे की एका लोकप्रतिनिधीच्या अधिकारांची कुचंबना महाराष्ट्र शासनाकडून आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून त्या ठिकाणी होती ही अपेक्षा म्हणजे एकमेकांचा मान आम्ही मुख्यमंत्री महोदयांचा मान सन्मान ठेवतो मुख्यमंत्री महोदयांनी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आमचाही मान सन्मान त्या ठिकाणी ठेवला गेला पाहिजे आज तालुक्याची आम जनता आमसभेसाठी उपस्थित असताना दुर्दैवाने ही मिटिंग लावणं आणि ही मिटिंग सुद्धा कळल्यानंतर तुम्हाला सांगितल्यानंतरसुद्धा ती मिटिंग न टाळता माझी लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन मीटिंग करणं हे कितपत हो योग्य आहे मला म्हणजे खरं माझा स्वभाव नाही आहे कुणावरती टीका करायचा परंतु ही दुर्दैवी घटना आहे तालुक्यातले अनेक प्रश्न अनेक विकासाची कामं पुरंदर हवेलीतली पुरचुंगी भेकराई उरळीची हवेलीतल्या अनेक गावांची अनेक प्रश्न पुर सासवडमधले जेजुरीमधले आणि पुरंदर, पुरंदर तालुक्यातले अनेक प्रश्न सातत्याने मी घेऊन जातो आहे अनेक गुंजवणीपासून त्या प नगरविकास खात्याच्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या टॅक्सच्या बाबतीमध्ये सातत्याने आम्ही पाठपुरावा करतोय अनेक मिटिंगसाठी वेळ दिली आहे मुख्यमंत्री महोदयांना त्याच्यासाठी वेळ द्यायला खरं म्हणजे वेळ नाही आहे आणि अशा प्रकारच्या मिटिंगला वेळ दिला आणि दुर्दैवाने आमसभा तालुक्यातील असताना मुख्यमंत्री महोदयांनी मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृहावरती ऑफिशियल माझ्या मतदारसंघाची मीटिंग घेणं आणि माहिती कळवल्यानंतर सुद्धा मीटिंग रद्द न करता घेणं हे खरोखर दुर्दैवी आहे आणि हा प्रगात हा खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधीसाठी मुख्यमंत्री राज्य चालवत नाही तर त्या त्या लोकप्रतिनिधींना घेऊन लोकप्रतिनिधींचा प्रतिनिधी म्हणून सरकारमध्ये मला वाटतंय मुख्यमंत्री असतात मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी आणि मला वाटतंय माझी दिलगिरी मागण्याची गरज मुख्यमंत्र्यांनी नाही आहे मला कधी आवश्यकता नाही आहे परंतु पुरंदर हवेलीच्या जनतेची दिलगिरी मुख्यमंत्र्यांनी मागितली पाहिजे कारण हा पुरंदर हवेलीच्या जनतेचा आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीचा सगळ्यात मोठा अपमान मला वाटतं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे या संदर्भात काय फेर मिटिंगची मागणी आता परत करणार आहात फेर मिटिंगचं पत्र ऑलरेडी मी दिलेलं आहे परंतु दुर्दैवाने ती मिटिंग झालेली आहे फेर मिटिंग मिटिंगमध्ये काय विषय आहेत हेही संदर्भ मला त्या ठिकाणी माहीत नाहीये परंतु मला असं म्हणायचं की चुकीचे प्रघात सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी जातं तर मला वाटतं हे अतिशय आहेत जी मिटिंग घेतली असं त्याचं म्हणता अर्थ आहे की बघा मला जाणून बुजून ठेवतायत हे तर माझं सातत्याने हे आहे माझ्या तालुक्याला माझ्या गावाला माझ्या पुरंदर हवेलीला जाणून बुधून त्या ठिकाणी पुण्यामध्ये